नमस्कार मित्रांनो, अवघ्या महिनाभरापूर्वी सुरू झालेल्या एका लोकप्रिय मराठी मालिकेची अत्यंत वाईट अवस्था झाली आहे. मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवर काहीच दिवसांपूर्वी अभिनेत्री शिवानी सुर्वे आणि समीर परांजपे यांची प्रमुख भूमिका असलेली थोडं तुझं आणि थोडं माझं ही मालिका सुरू झाली आहे. ही मालिका प्रदर्शित झाली तेव्हा प्रेक्षकांचं या मालिकेला खूपच चांगल्या प्रमाणात प्रतिसाद मिळाला. मात्र आता या मालिकेबाबत एक अतिशय वाईट बातमी समोर येत आहे. मित्रांनो, या मालिकेचे मोठे नुकसान होत आहे, कारण नुकताच या आठवड्याची TRP list जाहीर झाली आहे, ज्यामध्ये या मालिकेचा TRP प्रचंड घसरला आहे आणि या मालिकेची जागा आता बिग बॉस मराठी सीझन 5 या कार्यक्रमाने घेतली आहे. मित्रांनो, या आठवड्याची TRP list तुम्ही पाहू शकता, ज्यामध्ये थोडं तुझं आणि थोडं माझं ही मालिका डायरेक्ट 5व्या स्थानावर गेली आहे. ही मालिका सुरू झाली तेव्हा नंबर 2 किंवा नंबर 3 या स्थानावर होती. मात्र एका बिग बॉसने या मालिकेचा TRP पूर्णपणे खाऊन टाकला आहे, कारण ज्या वेळेला बिग बॉस मराठी सुरू होतो त्याच वेळेला ही मालिका देखील लागते. मात्र प्रेक्षक या मालिकेकडे पाठ फिरवतात आणि बिग बॉस पाहणं पसंत करतात. त्यामुळे या मालिकेचे मोठे नुकसान होत आहे, ज्यामुळे या मालिकेचा TRP दिवसांदिवस आता खालावत आहे. तर तुम्ही थोडं तुझं आणि थोडं माझं ही मालिका पाहता का? कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.